हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. आणि हा पहाटे 4 वाजता, 4 नाही, 3 वाजताचा व्हिडिओ आहे. कारण की शनिवारी जसं की मी म्हटलं श्रीला जायचं होतं ना स्किपिंगच्या स्पर्धेला, पुढे सांगलीला जाणार होता तो, त्यासाठी आम्ही लवकर उठलो होतो. कारण की 4:30 वाजता त्याची गाडी होती, तवेरा गाडी केली होती त्यांनी. त्यांना शाळेजवळ बोलवलं होतं, त्या गाडीतनं ती लोकं जाणार होती पुढे. तर आम्ही इकडे म्हटलं त्याला पटपट पटपट ठेपले वगैरे बनवते म्हणून आदल्या दिवशी मेथीची भाजी घेऊन आली होती, ती निवडून वगैरे ठेवली होती. आत्ता सकाळी उठल्यावर मग मस्तपैकी ती तुपावर गरम करून बारीक करून घेतली. त्यातच हे टाकलं होतं, लसूण, मिरची असं टाकून मिक्सरला बारीक करून घेतलं आणि त्यानंतर ते मळून घेतलं पीठ. जास्त पातळ पण नाही मळायचं आणि घट्ट पण नाही मळायचं. आणि ठेपले प्रवासात कधीही चांगले. त्याला खरं तर पाहिजे होते पराठे बटाट्याचे, पण म्हटलं बटाटा कसं उन्हामुळे खराब होतो ना, त्यामुळे पराठे देणं मी टाळलं. आणि तुम्हाला माझा आवाज आत्ता वेगळा येत असेल, आवाज थोडासा वेगळा येतो आहे कारण की माझा घसा बसला आहे त्यामुळे. मग श्रीला पण खोकला झाला होता, त्यामुळे त्याला पण गुळण्या करायला वगैरे पाणी दिलं. त्यानंतर एक साईडला चहा करून घेतला त्याचा आणि पाणी पण तापत ठेवलं होतं. आमच्याकडे सारखं पाणी ये जा करत असतं, त्यामुळे मग गिझर चालू न करता मी गॅसवरच तापवून देते पाणी त्याला. म्हटलं एक एक कामं होईपर्यंत हाताबरोबर म्हणजे दुसरी पण कामं करून घेऊया. एकीकडे चहा, एकीकडे पीठ मळलं होतं, एकीकडे पाणी ठेवलं होतं. त्यानंतर तोसुद्धा उठला होता लवकर, जसं की त्याला जायचं होतं. 3:15 वाजताच उठला होता तो पण. एरवी क्लास असल्यावर जरी मुलांना उठवलं ना, शाळा क्लास असली की उठायला मागत नाही, पण असं कुठे ट्रीप असेल किंवा असं खेळण्यासाठी वगैरे जायचं असेल ना, तर पटकन मुलं उठतात आणि आवरतातसुद्धा पटापट. पण त्यांना सांगावं पण लागत नाही काय कर काय नको ते. त्यानंतर मग मी इथे पटकन ठेपले करायला घेतले आणि ते गार वगैरे करून त्याचा डबा भरून घेतला. आणि द्राक्ष पण मी त्याला दिली होती, कारण की उन्हाळा भरपूर आहे त्यामुळे. आणि लिंबू सरबत, द्राक्ष असं सगळं दिलं होतं. द्राक्ष आदल्या दिवशीच मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून ठेवली होती. म्हटलं सकाळी सकाळी गडबड नको त्याची, म्हणून मग धुवून वगैरे डब्यात आधीच भरून ठेवली होती मी. फ्रीजमध्ये ठेवलं होतं फक्त तो डबा. त्यानंतर सकाळी तो मग दिला त्याला तसाच. आणि ठेपले पण जास्तीची दिली होती, म्हटलं कसं एकमेकाच्या नादानी खातात मुलं त्यामुळे. आणि उन्हाळा तर भयंकर वाढला आहे, म्हणून लिंबू सरबत आणि पाण्याच्या पण 2-3 बॉटल त्याला बरोबर दिल्या होत्या. त्यानंतर इथे चहा घेऊन झाला त्याचा. तोपर्यंत त्याच्या मित्राचे पण फोन येत होते की निघाला का म्हणून, कारण की लांब आहे शाळा त्याची, जवळ नाही आहे. आणि शाळेच्या इथे सगळ्यांनी एकत्र भेटायचं होतं ना, त्यामुळे एकमेकांचे फोन यायला लागले होते.
आणि हे गेमचं त्यांना आधी काहीच सांगितलं नव्हतं, अचानक सगळं ठरलं होतं. त्यामुळे काय प्रॅक्टिस नाही काय नाही. मग फक्त एकाच दिवस प्रॅक्टिसला मिळाला होता. त्यात पण त्यांना म्हणजे ना अजिबात आधी काहीच केलं नाही आणि एका दिवसात प्रॅक्टिस केली की आपण कसं जसं व्यायाम वगैरे सुरुवात केली की आपले पाय बी दुखतात, तसं त्यांचं पण झालं होतं, म्हणजे सगळ्यांचंच. मग त्याचे पण पाय बी खूप दुखत होते. आणि रशी उड्या म्हणजे कसं सारखं हेच करावं लागतं ना, त्यामुळे मग पायाला थोडी सूज पण आली होती. मग रात्री स्प्रे वगैरे मारून झोपला होता. नवीन एक मूवचा स्प्रे घेऊन आलो, तो म्हणतो मम्मी मी घेऊन जातो हा बॅगेतनं. आणि बरं झालं तो घेऊन गेला, कारण की मग तिथेच बऱ्याच जणांना त्रास होत होता. मग सगळ्यांनीच स्प्रे वगैरे मारला होता. मला आल्यावर तो सांगत होता की मम्मी बरं झालं मी घेऊन गेलो म्हणून. त्यामुळे मग बाकी कोणाला त्रास झाला तर मग स्प्रे दिला होता मी मारायला. म्हटलं ठीक आहे असू दे. बॅडमिंटनला तसं जायचा तो मध्यंतरी, पण आता जरा परीक्षा वगैरे आहे त्यामुळे त्याचा तो पण क्लास आम्ही थांबवला आहे. म्हटलं जरा एक्झाम होऊ दे, मग जाईल तो. संध्याकाळी असतो ना, कारण की येतो शाळेतनं 5 वाजेपर्यंत, पुन्हा 6 वाजता तिकडे क्लासला जायचं, मग कंटाळतो, मग परत अभ्यास करायचा. आता बघू परीक्षा झाली की पुन्हा चालू करू. इथे पराठे माझे बनवून ठेपले बनवून झाले होते. म्हटलं आता ते डब्यात भरून घेते जरा गार करून, आणि तोपर्यंत कट्टा पण आवरून घेतला. आणि ज्यावेळी आपण मुलं म्हणा किंवा आपण स्वतःही म्हणा बाहेर जायचं असेल ना तर आपल्याला रात्री लवकर झोपच लागत नाही. असं तुमच्या बाबतीत पण होतं का? कारण की मी जवळपास 1 ते 1:30 वाजेपर्यंत जागीच होती. त्यानंतर कुठे जरा तास दीड तास झोपली आणि मग पुन्हा लगेच उठली, अलाराम वाजला तसा. म्हटलं उगाच आपल्यामुळे उशीर नको, कारण की एका जरी मुलाला उशीर झाला तर पुढे सगळ्याच कामाला उशीर होईल त्यांच्या. म्हणून म्हटलं आपलं आपण टायमात उठून त्याला पाठवलेलं बरं. म्हणून मग लवकर उठलो आम्ही आणि तो पण गेला वेळेत आणि टायमात गाडी सुटली तशी त्यांची. आणि रात्री पण आले बरोबर टायमात आली ती लोकं. एका बाटलीतच दिलं होतं लिंबू सरबत. म्हटलं तेवढं तरी जरा बरं वाटेल, उन्हामुळे जरा त्रास होतो ना, मग लिंबू सरबतनी जरा चांगलं वाटेल म्हणून मग लिंबू सरबत दिलं होतं त्याला बनवून. आणि बाकी खाऊ तर तो घेऊन आलाच होता थोडासा, कारण की गाडीतनं काही ना काहीतरी खावायला लागतं. पण त्यातला बऱ्यापैकी खाऊ त्यांनी परत आणला, कारण की त्याला खोकला वगैरे असल्यामुळे जास्त काही खाणं झालंच नाही त्याचं. म्हटलं ठीक आहे असू दे. All the best.
गुढीपाडवा आहे त्यासाठी देव मस्तपैकी उजळून घेतलेत आणि पूजा पण करून झाली आहे. आता मी पुढच्या कामाला लागते. केस धुतलेत जरा, त्यामुळे बाकी काहीच आवरलं नाही आहे. आता आवरून घेते आणि स्वयंपाकाला लागते. नाश्ता पण करायचा आहे मला अजून, नाश्ता काही केलेला नाही आहे. सकाळी श्रीला केले होते ना ठेपले, त्यातलंच थोडंसं पीठ ठेवलं आहे, ते आता करून घेते पटकन आणि चपात्या करते हाताबरोबर, स्वयंपाक करून घेते पटकन. मेथीची भाजीच करायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर वडी आहे. मग भेटते नंतर तुम्हाला. सकाळनंतर काही शूट घेतलं नाही, कारण की जरा आराम पण केला दुपारी, तब्येत बरी नसल्यामुळे गोळी वगैरे खाऊन. त्यानंतर आता संध्याकाळी दिवाबत्ती वगैरे लावली आणि गुढीसाठी जो कळक असतो ना तो म्हटलं जरा सजवूया, कारण की ह्या माळा आहेत ना त्या गणपतीतल्या आहेत माझ्या, बऱ्याच वेळा बघितल्या असतील तुम्ही. तर म्हटलं त्या आहेत तर म्हटलं बघूया त्याचं काहीतरी करून असं लावता येतं आहे का आपल्याला, तर छान वाटत होतं म्हणून मग तो कळक सजवायला घेतला. थोडासा वेळ गेला पण ठीक आहे, काहीतरी छान करायचं म्हटल्यावर वेळ द्यावाच लागतो आपल्याला. जर का आपण केलं नसतं तर ते काय काम झालं नसतं, म्हणून मग करून घेतलं, कळक वगैरे सजवून घेतला तो. पुढे व्हिडिओमध्ये बघा तुम्ही पूर्ण कसा झाला आहे तो आणि मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि तुम्हाला व्हिडिओ जर का आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचं म्हणजे एकानी जरी लाईक केलं ना तरी हा व्हिडिओ पुढे बरीच जण बघू शकतात, त्यामुळे एकेकाचं लाईक आणि कमेंट ही माझ्यासाठी खूप महत्त्वाची असते. त्यामुळे नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करत जावा. आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून माझे जे पुढचे व्हिडिओ असतील ना ते तुम्हाला बघता येतील.
आणि मी एकटीच होती घरात, वेळ पण माझा जात नव्हता. म्हटलं करूया आता काहीतरी बनवून तरी बघूया, जर का जमलं तर जमलं. ते लावलं आणि त्याच्यानंतर मग जी पानांची वेल होती ना ती पण लावून बघितली, तर ते पण छान वाटत होतं. आणि पुढे अजून मला थोडीशी लाल कलरची माळ हवी होती, पण ती कमी पडली. जी होती ती म्हटलं आता लावूया फक्त खालच्या ह्याच्यासाठी. खाली फक्त एक ग्रीन कलरची आहे ना ती पुढे लावली, तुम्ही बघाच व्हिडिओमध्ये. आणि छान दिसतंय ते, मला तरी आवडलं. तुम्हाला आवडलं का तुम्ही नक्की सांगा, जेणेकरून आता पुढच्या वेळी जेव्हा आपण गुढी उभी करू ना तेव्हा तुम्हाला पण ही आयडिया येईल. आणि असं वेल किंवा मग आपण जे लहानपणी पताक्यासाठी जो क्रेप पेपर वगैरे वापरायचा होता, त्या रिबीन असायच्या, त्या रिबीनसुद्धा गुंडाळले तर त्या पण छान वाटतात. पण माझ्याकडे हे होतं अवेलेबल म्हणून म्हटलं हे गुंडाळूया. आता काय हे काढून ठेवलं की पुढच्या वर्षी पुन्हा वापरता येईल मला. हे सगळं करण्यासाठी मला कमीत कमी अर्धा तास तरी लागला, पण म्हटलं ठीक आहे. आणि बाकी सगळी तयारी करूनच ठेवली होती. आणि हार वगैरे काय हे आणणार होते, हार, नारळ, पानं वगैरे ह्यांना सांगितली होती. बाकी कडुलिंबाचा पाला आणि आंब्याचा ढाळा ह्यांनाच सांगितला होता. कडुलिंबाचा पाला वगैरे मी घेऊन आली होती जेव्हा भाजी आणायला गेली होती तेव्हा. त्यामुळे सगळी तयारी आदल्या दिवशी करून ठेवल्यामुळे आता उद्या म्हटलं जास्त गडबड होणार नाही आपली, म्हणून मग सर्व करून ठेवलं होतं. आणि टेप मी जी वापरत होती ना ती कशी संपत आली होती, त्यामुळे ना ती एकदा चिकटली की पटकन सापडत नव्हती. मी तरी फोल्ड करून ठेवत होती जेव्हा जेव्हा काढत होती तेव्हा, पण ती नेमकी लावताना आत जी रेड कलरची ग्रीन कलरची माळ संपली ना पानांची, तेव्हा ती नेमकी टेप तशीच ठेवली गेली माझ्याकडनं, त्यामुळे ती पटकन मला सापडेनाच चिटकवण्यासाठी, त्यामुळे इतका वेळ गेला ती शोधण्यातच. मग नंतर म्हटलं आता फोल्ड करूनच ठेवायची काय झालं तरी, म्हणून मग ते आत फोल्ड करून ठेवली म्हणजे पटकन सापडत होती. जिथे आपण कट करू ना तिथेच फोल्ड करून ठेवायची म्हणजे पटकन सापडते. आणि ॲडव्हान्समध्ये तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या पण. नवीन वर्ष सर्वांना सुख समृद्धी आणि भरभराटीचं जावो हीच प्रार्थना देवाकडे. आता तुम्ही आज व्हिडिओ बघत असेल तर आज गुढीपाडवाच आहे, त्यामुळे देते मी. आणि उद्याचा पण पाडव्याचा पण व्लॉग बघायला विसरू नका, तो पण छान आहे. एखादं काम करायचं म्हटलं ना तर ते मनापासून करावं कधी पण, म्हणजे मग ते काम पण छान होतं आणि त्याचा रिझल्ट पण खूप छान येतो. म्हणून त्यामुळे मग जरा मी करत होती ते मन लावून. त्यानंतर लादी वगैरे काही सकाळीच पुसून घेतली होती. मग बाहेर पण माळा लावायच्या होत्या मला दाराला, ते सुद्धा लावून घेतलं मी.
आणि हे फायनल लुक तुम्हाला दाखवायचा होता मला की किती छान दिसतंय ना कळक, सुंदर वाटतोय की नुसतंच कळक ठेवण्यापेक्षा असं काहीतरी करून ठेवलं आहे त्यापेक्षा. इथे मी तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते पण आवाज काही तुमच्यापर्यंत येत नाही आहे. तेच सांगत होते की खूप सुंदर झालं आहे ते, घरातल्याच वस्तूंपासून केलं आहे, खूप छान वाटतं आहे बघताना. असं बाहेरचं काहीच विकत आणायला लागलं नाही आहे त्याच्यासाठी मला, जे काही घरगुती साहित्य होतं ना त्यातच करून घेतलं आहे, त्यामुळे खूप छान वाटत होतं. माळा पण बाहेर लावून घेते दारामध्ये. बरोबर. मग अशी लादी वगैरे सगळं पुसून घेतलेलं आहे. आता उद्या परत एकदा सकाळी मॉपनी पटापट पुसलं की काय नाही, मग अशी स्वच्छ पुसून घेतले आहे. तर हे बाहेर लावून घेते मी माळा. अजून जेवायचं बाकी आहे. जसं की shree गेलेला स्पर्धेला, तर तिथे ना त्याला ब्रॉन्झ आणि सिल्वर मेडल मिळालं आहे. खूप छान वाटतं आहे त्याच्यासाठी. आता येईल तो, अजून आला नाही आहे. 9 वाजलेत आता रात्रीचे. आता येईल 10-15 मिनटात. फोन आलेला आत्ताच सरांचा की आम्ही येतोय म्हणून. मग आता हे जातील त्याला आणायला. बघू घेऊन आल्यावर जर का तो फ्रेश असेल तर मी त्याचा व्हिडिओ घेईन, नाही तर मग डायरेक्ट उद्या तुम्हाला दाखवेन त्याला व्हिडिओमध्ये. आता मला स्किन केअर पण जरा करायचं आहे का, आता पाडवा आहे म्हणून म्हटलं स्किन केअर करूया. आणि त्यानंतर थोडी छोटीशी मेहंदी काढणार आहे हातावर. जर का जमलं तर त्याचा व्हिडिओ घेईन, नाहीतर मग बघू आता कसं काय होतं आहे ते. जरा नेलपेंट वगैरे पण लावायची आहे, पहिली लावलेली ती खराब झाली आहे म्हणून म्हटलं नेलपेंट लावते आणि मेहंदी काढते. आपला वर्षाचा सण आहे ना पहिला, म्हणून नवीन वर्षाचं. आणि थोडी सर्दी पण झाली आहे का, जसं की गॅलरी वगैरे साफ केली ना त्यामुळे पूर्ण भिजली होती मी, तरी लगेच चेंज केलं तरीसुद्धा सर्दी झाली आहे. त्याला पण जरा खोकला होता. तर बघूया तो आल्यावर फ्रेश असेल तर त्याला व्हिडिओमध्ये घेईन, नाही तर मग उद्याच तुम्हाला दाखवेन व्हिडिओमध्ये. आणि एक हा छोटासा गडू उद्यासाठी गेल्या वर्षी घेतला आहे मी गुढी उभारण्यासाठी. छान आहे ना छोटासा. उद्या गुढी उभारायची आहे त्याच्यासाठी घेतलेला आहे तो. फक्त गुढी पाडव्यालाच वापरतो आम्ही हा, नाही तर एरवी ठेवून दिलेला असतो. आणि कळक बघितलं ना किती सुंदर सजवलं आहे ते. कोण कळक म्हणतं, कोण बांबू म्हणतं, तर तो सजवला आहे छानपैकी. आता बघूया उद्या गुढी उभारलं की कसं दिसतंय ते.
हे रात्री फक्त स्किन केअर हे केलं तेवढाच व्हिडिओ घेतला आहे. जे सिरम होतं ना ते पूर्ण हाताला वगैरे लावून घेतलं, म्हटलं ते तरी कशाला वाया घालवू. आणि त्यानंतर बाकी मी काही शूट केलं नाही, कारण की shree पण कंटाळला होता, म्हटलं शूट त्याला कोण करत बसणार, त्यामुळे मग काही शूट केलं नाही. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.